मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. एखाद्या विभागामध्ये आपण सेवा दिल्यानंतर सेवापूर्ती समारंभ असतो, प्रत्येकाचा सेवापूर्ती समारंभ होत असतो, परंतु आज रविवारी एका वेगळ्या व्यक्तिमत्वाचा सेवापूर्ती समारंभ होत आहे आणि ते आहेत श्री ज्ञानेश्वर निवृत्ती बोरसे. भारतीय सैन्य दलामध्ये नायक सुभेदार या पदावरून आज ते सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांचा आज सेवापूर्ती समारंभ होत आहे. मित्रांनो, चांदवड तालुक्यातील वागदर्डी या गावचे श्रीयुत ज्ञानेश्वरजी बोरसे
आज रविवारी त्यांचा.
सेवापूर्ती समारंभ आहे आणि बोरसे कुटुंबामध्ये हे खूप आज आनंदाचं वातावरण आहे. आज राखी पौर्णिमा आहे, सगळे पाहुणे सेवापूर्ती समारंभानिमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण त्यांच्या श्रमिक नगर सातपूर येथील त्यांच्या घरी आहोत. ज्ञानेश्वरजी, आपला कुटुंबाचा आपण परिचय करून द्यायला.
हे आमची आई, ही मिसेस,
हां हां हां
नमस्कार.
ही आमच्या ताई, हा आमच्या चुलती, ही आमच्या आत्या, ही आमच्या मोठ्या वहिनी, ही आमची बहीण, हे दाजी, हे आमचे चुलते, हे मोठे बंधू, हे आमचे बंधू, हे आमच्या वहिनी,
हां अच्छा हां अच्छा अच्छा अच्छा
ही आमची पुतणी, ही मुलगी समृद्धी, हे श्लोक आमचा भावाचा
अच्छा
पुतण्या
मुलगा पुतण्या, हा बी पुतण्या गुड्डू, ही ही नातू, हा मुलगा आहे सर्वज्ञ,
हे नातू.
अच्छा.
हा नातू.
ताई, आता तुम्हाला प्रश्न आहे, सेवापूर्ती समारंभ आहे आणि आमचे दाजी आज या ठिकाणी आलेले आहेत, सगळे एकत्र आपल्या कुटुंबात आहे. गेले सव्वीस वर्षापासून तुम्ही वेगवेगळ्या राज्यात त्यांच्याबरोबर फिरलात, कधी वेगळे राहिलात, कधी एकटे राहिलात, काय अनुभव होता तुमचा?
आजी सोनियाचा जणू वर्षे अमृताचा घनू. आज माझ्यासाठी दिवाळी आहे का तर माझे पती एकवीस वर्षानंतर, त्यांच्या नोकरीला सव्वीस वर्ष झाले, पण आमच्या लग्नाला एकवीस वर्ष झाले. तर एकवीस वर्षापासून ते आमच्यासोबत वर्षातला एखादा सण करायचे, पण पूर्ण बारा महिन्याचे बारा सण त्यांनी आमच्याबरोबर कधी केले हे मला आठवत नाही. हो, मी त्यांच्याबरोबर पाच वर्ष पंजाबला होती, त्यावेळेस आम्ही केले सण सोबत होतो, सुट्ट्या सोबत केल्या, पण मग पाच वर्षापैकी पाच वर्षानंतर नाही आम्ही सोबत राहिलो. त्यानंतर त्यांना असं व्हायचं की सण यायचा तर त्यांना नेमकं सकाळी जायचं, लक्ष्मीपूजन आहे आज संध्याकाळी, संध्याकाळचा सण आहे, त्यांना सकाळी ट्रेनमध्ये बसायचंय. रक्षाबंधन झालं ते नाही राहायचे, नणंदबाई यायच्या, मुलाला राखी बांधायच्या, निघून जायच्या. मुलगा पप्पा निघताना फार रडायचा, का कुणास ठाऊक त्याला काय वाटायचं, खूप छोटा होता, पाय पडायचा, पप्पा जाऊ नका म्हणायचा, पप्पा मला करमत नाही असं म्हणायचा, तो खूप रडायचा. त्यावेळेस तर आणखी जास्त जीव कळवळून यायचा की आपण कशा पद्धतीने कोणत्या क्षेत्रात असलेल्या व्यक्तीला निवडले की जो संसार आज आपला पूर्ण नाही होत, पण ज्यावेळेस सन्मानाचे क्षण येतात, अभिमानाने समाजात आपल्याला स्थान मिळतं, कोणी आपल्याला खूप आदराने स्थान देतं प्रत्येक ठिकाणी, त्यावेळेस खूप अभिमान वाटतो. अभिमानाने छाती फुलून येते की आज खरंच आपण एक फौजीची पत्नी, खरंच एक आपण सैनिक पत्नी म्हणून आज आपल्याला खूप सन्मान आहे हा. आणि मुलांचं संगोपन केलं, सासरे होते, काही गावाला राहायचे, काही इकडे राहायचे. सासरे आज पाहिजे होते, आज आमच्या सासरे नाही आहेत, ती खूप मोठी उणीव आहे आमच्यासाठी. त्यांना रिटायरमेंटची खूप हौस होती, फक्त एक वर्षाचा फरक पडला, नाही तर आज त्यांना पण खूप हौस होती. पण आमचे आप्पा आहेत त्यांच्या जागेवर, त्यांची उणीव भरून काढायला ताई आहेत, आत्या आहेत.
मावशी, तुम्हाला विचारतो, जसं येईल तसं बोला.
बरोबर.
तुमचा मुलगा सैन्य दलामध्ये आहे आणि आज रिटायर होतो सव्वीस वर्षानंतर, काय वाटतंय मावशी?
त्याचे वडील असते तर आणखीन आनंद असता, आणखी मोठा उत्सव असता.
हां हां
जायचं तर मला रडायला यायचं, खूप रडायला यायचं, कारण अनुभव नव्हता ना असं.
हं.
त्याच्यामुळं आता तो घरी आला तर खूप धन्य झाली मी.
हं. अच्छा अच्छा
हां, याच दिवसाची वाट बघत होते.
अच्छा अच्छा.
आनंदी आनंदी.
आनंदी आनंद आहे. तर भारतीय सैन्यामध्ये काम करणं आणि त्यानंतर सेवापूर्ती होणं ही तुमच्याच काय संपूर्ण भारताच्या भारतीयांच्या मनामध्ये ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या मूळ गाव कुठलं आपलं?
मुळगाव नाशिक जिल्हा, चांदवड तालुका, वागदर्डी गाव. मनमाडपासून पाच किलोमीटरवरती वागदर्डी गाव आहे.
बालपण कसं गेलं आणि शिक्षण कुठे गेलं?
आम शिक्षण आमचं वागदर्डीला शिक्षण केलं, मनमाडला शिक्षण केलेलं मी.
हां.
पुढील शिक्षण माझं इंडियन हायस्कूल मनमाड इथे झालेलं.
अच्छा.
बालपण माझं एकदम मस्त मस्तीमध्ये गेलं. माझे फ्रेंड बिलकुल आम्ही एक जसं मस्तीमध्ये केलं आहे आणि शिक्षण बी माझं असं गावावरती झालेलं आहे. आणि मला मिलिटरीची फार आवड होती का काहीतरी आपण सेनादलामध्ये जसे माझे चुलते होते का हे पण गव्हर्नमेंट नोकरीला होते, तर आपण एक आपण एक वेगळं आपल्या जीवनाला आकार द्यावा, वातावरण करावं आणि मार्ग दाखवावा, हे माझी जिद मनामध्ये लहानपणापासून जिद्द होती का एक भारतीय सैन्य सेनामध्ये जाऊन एक सेवा करावी.
अच्छा. किती साली आपण भरती झाली?
मी दोन जुलै एकोणावीसशे नाईन्टी नाईनला मी फौजमध्ये भरती झालो.
अच्छा, म्हणजे सव्वीस वर्ष आपला हा सगळा प्रवास झाला.
सव्वीस जी सर.
सुरुवात कशी झाली की आपण सैन्यात कसे भरती आले?
आम्ही सैन्यामध्ये भरती क बी आर ओ रॅलीमध्ये मी बॉम्बेला भरती झालो. बॉम्बे आपलं बी आर ओ आहे, तर बॉम्बे बी आर ओमध्ये मी भरती होऊन माझी मेडिकल चाचणी सगळं व्यवस्थित री मेडिकल झालं. त्याच्यानंतर मी जबलपूर एम पी एमध्ये ट्रेनिंगसाठी गेलेलो. सहा महिने ट्रेनिंग केली. त्याच्यानंतर फिर सहा महिने ट्रेनिंग करून फिर वापस आलो. परत सहा महिन्याची ॲडव्हान्स ट्रेनिंग झाली.
भारतीय सैन्यामध्ये काम करताना तुम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये बॉर्डरवर जावं लागतं. आपला सव्वीस वर्षामध्ये आपण कोणकोणत्या राज्यामध्ये गेले, कोणकोणत्या सीमारेषेवर आपण काम केलेले?
आम्ही सीमारेषेवरती पहिल्यांदा गेलो मी अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशनंतर जम्मू अँड काश्मीर, इथे गेलेलो, जम्मूमध्ये नोकरी झालेली, का श्रीनगरमध्ये नोकरी झालेली. त्याच्यानंतर मी श्रीनगरमध्ये तंगधारमध्ये नोकरी केलेली, पंजाबमध्ये नोकरी केलेली, दिल्लीमध्ये नोकरी केलेली, चेन्नईमध्ये नोकरी केलेली, पठाणकोट, नागालँड, दिमापूर इथे मी ऑल इंडिया नोकरी केलेली सर.
अच्छा, तुमच्या छातीवर म्हणजे हृदयावर असं म्हणूया ही जी पदकं दिसत आहेत की त्याविषयी सांगाल आम्हाला?
जी सर, जी सर, जी सर, जी सर. हे नाईन इयर आहे सर.
हां,
नाईन इयरचं एक पदक आहे. त्याच्यानंतर Vijay operation, Vijay O P Vijay, Vijay O P Rakshak और high altitude high altitude glacier, U N A, Nagaland, असे हे बारा पदके सर मेरे.
बारा पदकं मिळाले.
जी, बारा पदके.
अच्छा, आपण जेव्हा एकोणीसशे एक नव्याण्णवमध्ये जॉईन झाला त्यावेळी आपलं काय पद होतं आणि आत्ता आपण रिटायर होता त्यावेळी कोणत्या पदावरून निवृत्त होत आहेत?
जी सर. सर, मी ज्यावेळेस भरती झालो होता तर रिक्रूट होता.
अच्छा,
रिक्रूट झाल्यानंतर, ट्रेनिंग झाल्यानंतर मी शिपाई बनलो. शिपाईनंतर मी लासनाईक बनलो. लासनाईक नंतर मी नाईक बनलो. नाईक नंतर हवालदार बनलो. हवालदार नंतर मी नाईक सुभेदार बनलो सर. आता मी लास्ट स्टेप नाईक सुभेदार या पदावरनं मी रिटायर होतो सर.
निवृत्त होत आहे,
सव्वीस सारख सव्वीस वर्षे नोकरी करून मी रिटायर होतो.
बरोबर.
सैन्य दलामध्ये भरती होताना आणि सैन्य दलामध्ये वेगवेगळे राज्याचे मुलं असतात, सगळे एक आईचे होऊन राहावं लागतं असतात. सैन्य दलामध्ये ना राजनीती चालत ना पॉलिटिक्स चालत, सगळे एक आईचे होऊन आपल्याला तिथं काम करावं लागतं असतं.
ओके.
वस्तुस्थिती आज तिथं काय झालेलं आहे आम्ही आम्हाला स्वतःना माहिती असतं काय झालेलं आहे नेमकं. ती ती परिस्थिती आम्हाला स्वतःला माहिती असते, या मुलावरती या जवानवरती काय झालेलं आहे. आणि जवान त्याला जवान बोललं जातं, जो म्हातारा झाला तरी त्याला एकच लफ्ज बोललं जातं, जवान बोललं जातं.
या दरम्यान काही युद्धासारखे काही प्रसंग आले का सव्वीस वर्षामध्ये, आणि मग तुम्ही कोणत्या काही अशा मोहिमेवर गेलात का?
मी नाईन्टी नाईनला भरती झालो त्यावेळेस कारगिल सुरू होतं सर. तर मी माझी फर्स्ट पोस्टिंग अरुणाचलला होती. मी ट्वेल्व जॅक रायफलमध्ये फर्स्ट माझी पोस्टिंग होती आणि मदर युनिट माझी ट्वेल्व जॅक रायफल.
अच्छा,
और फौजची नोकरी हमेशा डिसिप्लिन आणि ऑर्डरवरती चालत असते सर, आणि ऑर्डर फॉलो करावं लागलं, हा आमचा डिसिप्लिन आहे सर.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज सकाळी दहा वाजता पिंपळगाव बावला येथील जयलॉन्स येथे श्रीयुत ज्ञानेश्वरजी बोरसे यांचा
फुटली.
दोन मिनिटं घरी या ना.
आज सकाळी दहा वाजता पिंपळगाव बावला येथील जयलॉन्स येथे श्रीयुत ज्ञानेश्वरजी बोरसे यांचा सेवापूर्ती समारंभ आहे. हे संपूर्ण कुटुंब आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि खरोखर रक्षाबंधन हा सण त्यांनी साजरा तर केला, सेवापूर्तीची दिवाळी आपण ते साजरी करतायत. धन्यवाद. Thank you sir. आपण अ, सन्मानला मुलाखत दिली आणि आम्हाला ती मुलाखत घेण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. Thank you.
Thank you sir.
Sanman news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.